अडचण एकच आहे की आता इलेक्ट्रॉनिकचं काम क्लिअर कट झालं तर रेल्वे 1 एप्रिल पासून चालूच होणार आहे.
आता
इलेक्ट्रॉनिकच काम राहिले.
इलेक्ट्रॉनिक चालू होणार आहे का डिझेलवर गाडी?
इलेक्ट्रॉनिक डिझेलवर चालू असती तर आतापर्यंत चालू चालू ठेवली असती गाडी. आणि डिझेल
आपण आज विघनवाडी रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा मित्रांनो, की मार्च महिन्यात गाडी चालू होईन असं वाटत होतं सगळ्याला, की मार्च महिन्यात गाडी चालू होत नाही मित्रांनो. की आपण आज इलेक्ट्रॉनिकचं काम पाहायला आलेलो आहेत बघा, कुठपर्यंत आलेलं आहे की इलेक्ट्रॉनिकचं काम फक्त विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंतच आलेलं आहे. आणि फक्त तुम्ही बघू शकता ते इलेक्ट्रॉनिकचं काम थोडं मोरं गेलेलं आहे बघा, जिथं गाडी क्रॉसिंग होती का आणि तिथपर्यंतच काम गेलेलं आहे बघा. म्हणजे विघनवाडीपासून ते बीडपर्यंत इलेक्ट्रॉनिकचं काम झालेलं नाही. म्हणजे इथूनच म्हणजे 35 किलोमीटर चं काम बाकी आहे बघा अजून इलेक्ट्रॉनिकचं. की बरेच कमेंट येत होत्या की दादा तुमचा हेडव यायना, बरेच दिवस झाले, हा खूप वेळ लागला बघा मित्रांनो आपला हेडव यायला. की काम बी चालू नव्हतं, की मला बी माहीत होतं मित्रांनो गाडी कधी येणार आहे कधी नाही. त्याच्यामुळं मग म्हणलं आपण जेव्हा गाडी येणार आहे त्या टायमालाच आपण हेडेव सोडू, की तुम्हाला माहिती आहे आपला हेडेव टायमालाच येतो म्हणून, आणि टायमालाच आपण हेडेव सोडतो कोणचा बी. मार्च महिन्यामध्ये बिलकुल गाडी येणार नाही आणि गाडी कधी चालू होणार आहे कधी नाही आणि ते आपण सांगणारच आहेत हेडोमध्ये. की कोणी नवीन चॅनलवर असेल तर मित्रांनो सबस्क्रायबर करा आणि जास्तीत जास्त हा हेडो शेअर करा. आणि इलेक्ट्रॉनिकचं काम पूर्ण फायनल झालेलं आहे बघा, बघू शकतात इकडं बी, इकडून नगर कोण लाईन आलेली आहे बघा, ही पूर्ण फायनल झालेलं आहे बघा काम. आणि इकडं बी इथपर्यंत आलेलं आहे बघा काम, इथं मोरं थोडं गेलेलं आहे बघा, त्या क्रॉसिंगपर्यंतच गेलेलं आहे काम फक्त. आणि इथं रेल्वे कर्मचारी बी आहेत बघा इथं, त्यांच्याकडून बी आपण माहिती घेऊ गाडी कधी येणार आहे. इथं मित्रांनो गाडी येणार आहे बघा एप्रिल महिन्यात गाडी 100% चालू होणार आहे. अजून म्हणजे मरल्या महिन्यात गाडी चालू होणार आहे. अजून 15 दिवस बाकी आहे बघा हे महिना पूर्ण संपायला, की मरल्या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात गाडी डेमो गाडी चालू होणार आहे. की त्यांना बीडपर्यंत गाडी आणायला डिझेलवर परवडत नाही, त्यांना डायरेक्ट इलेक्ट्रॉनिकवरच गाडी चालू करायची बघा मित्रांनो. की आता इथपर्यंत इलेक्ट्रॉनिकचं काम झालं आहे, आता एक हायस्पीड चाचणी बी याची होणार आहे बघा इलेक्ट्रॉनिकची.
ते बी लवकरच असे होणार आहे. आणि आणि 2-3 ब्रिजचे बी काम चालू होते बघा. एक राजुरी पशी एक आणि रायमोह पशी एक, दोन ब्रिजचे काम बी चालू होते. त्याच्यामुळं बी की आता गाड्यावरून चालू, काही ब्रिजवरून चालू बी झाल्यात बघा वरून जायच्या. आणि ते काम बी फायनल होत आलेले आहेत ब्रिजचे 3. आणि बाकी काम कोणचंच राहिलेलं नाही. आणि इथं कर्मचारी आहेत बघा रेल्वेचे, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ. कुठले तर?
राक्षस भुवन, तालुका शिरूर, जिल्हा बीड.
काय करतात? हां, काय करतात इथं? काम काम चालू काय?
मशीन ऑपरेटर आहे.
असं आहे का? काम तर इथं तर पूर्ण झालेलं दिसतंय.
टोटल काम पूर्ण झालेलं आहे.
हां,
टोटल काम पूर्ण झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिकचं काम चालू आहे आता सध्या.
हां
इलेक्ट्रॉनिकचं काम बी विघनवाडीपर्यंत आलेलं आहे.
हां.
आणि तिथनं पुढं बीडपर्यंत इलेक्ट्रॉनिकच राहिलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक काम झाल्यानंतर सर्व म्हणजे गाडी एकदम वेगाने आणि एकदम रोजची रोज चालू राहील.
आधी काम पूर्ण झाले का पाठीमागून इलेक्ट्रॉनिक्स इथपर्यंत?
हा, टोटल टोटल विघनवाडीपर्यंत टोटल इलेक्ट्रॉनिक काम चालू झाले. इलेक्ट्रॉनिक काम झालंय, पटरीचं काम झालंय, टोटल काम, कोणतंच काम असं राहिलेलं नाही विघनवाडीपर्यंत.
बरं, मग आता इथून बीडपर्यंत इलेक्ट्रॉनिकचं काम कधी चालू होणार?
एक 2-4 दिवसात होईल.
2-4 दिवसात का?
हा.
बरं, काम पूर्ण झालंय, मग रेल्वे चालू करायला अडचण काय मुळे आली?
रेल्वे चालू करायला अडचण काहीच नाही. अडचण एकच आहे की आता इलेक्ट्रॉनिकचं काम क्लिअर कट झालं तर रेल्वे 1 एप्रिल पासून चालूच होणार आहे.
आता
इलेक्ट्रॉनिकच काम राहिले.
इलेक्ट्रॉनिक चालू होणार आहे का डिझेलवर गाडी?
इलेक्ट्रॉनिक डिझेलवर चालू असती तर आतापर्यंत चालू चालू ठेवली असती गाडी. आणि डिझेलवर आता सध्या सीट हे ते अनेक भानगडी, खर्च जादा आणि इन्कम कमी म्हणल्यानंतर मग डिझेल गाडी आणायला परवडत नाही. CRS पुरते, CRSच्या टायमाला तर आणल्या होत्या गाड्या.
आता CRS high speed चाचणी आता एक महिना होऊन गेले.
हा.
आता जनतेला म्हणजे बीडकरांना खूप स्वप्न आहे त्यांचं लय दिवसापासून की बीडपर्यंत गाडी कधी चालू होणार आहे.
हां हां.
की आता एक महिना होऊन गेलाय CRS किंवा हायस्पीड चाचणी झालेली, की अजून गाडी का चालू करणार बीडपर्यंत? की
तेच तर मी सांगतोय ना तुम्हाला, इलेक्ट्रॉनिकचं काम चालू असल्यामुळे इलेक्ट्रॉनिकवर खर्च कमी असतो ना, तर गाडी चालू राहणार ना.
हम्म, हम्म,
पण आता विघनवाडीपर्यंत जे तुम्ही बघताय इलेक्ट्रॉनिकचं काम इथपर्यंत विघनवाडीपर्यंत क्लिअर झाले आणि पुढे बी काम चालू आहे इलेक्ट्रॉनिकचं.
हम्म, हम्म, हम्म,
इलेक्ट्रॉनिकचं काम आमचं बीडपर्यंत झालं तर बीडपासून नगरपर्यंत रेल्वे चालू ठेवायला काही अडचणच नाही.
हम्म. आता गाडी किती किती तारखेपर्यंत चालू होणार फिक्स?
1 एप्रिल पासून
आपलं इगणवाडी ते का बीडपर्यंत डायरेक्ट?
डायरेक्ट बीडपर्यंतच.
बीडपर्यंत
1 एप्रिल पर्यंत तर इलेक्ट्रॉनिकचं काम सगळं क्लिअर होते आमचं.
म्हणजे इथपर्यंत, इगणवाडीपर्यंत.
हो, बीडपर्यंत, विघनवाडीपर्यंत तर क्लिअर झालंय हो.
आता 1 एप्रिलपर्यंत मला नाही वाटत शक्य आहे म्हणून होईल म्हणून इलेक्ट्रॉनिकचं का.
का शक्य नाही?
आता इथपर्यंतच मोरं चालू आहे फिटिंग, पण एवढ्या स्पीडने नाही होणार.
चालू आहे फिटिंग, चालू आहे पुढं.
अजून किती, आज 16 तारीख आहे ना, अजून 15 दिवसापर्यंत नाही होणार.
हा, 15 दिवसात हे मागचं झालेलं 15 दिवसाच्या आत झाले.
असं आहे का?
हा, मागचं जे इलेक्ट्रॉनिकचं काम झालंय ते 15 दिवसाच्या आत, 10-12 दिवसात तर त्यांनी क्लिअर इथपर्यंत केलंय अंबळनेरपासून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि अजून काय काय नेमकं प्रोसिजर बाकी ते?
प्रोसिजर सगळ्या क्लिअर झालेल्या आहेत.
क्लिअर झालेले आहेत ना?
हा. प्रोसिजर फक्त इलेक्ट्रॉनिकचे जे तेवढी राहिलेले, इलेक्ट्रॉनिक झालं की विशेष नाही.
आता याची एक चाचणी आपलं हाय स्पीड चाचणी होणार आहे याची इलेक्ट्रॉनिकची?
हा, इलेक्ट्रॉनिकची चाचणी होईल ना.
कधी होणार ती?
1 एप्रिलला.
1 एप्रिललाच?
हो.
आणि 1 एप्रिलपासून गाडी चालू होणार?
हो.
बीडपर्यंत जाणार डायरेक्ट?
हो, बीडपर्यंत.
म्हणजे
बीड बीड म्हणलं पुढं पुढं बी चालू राहणार.
मोर नाही ना हो, मोर अजून काम चालू आहे.
मोर अजून काम चालू आहे.
वडवणी, तेलगाव ते.
हा. बीडपर्यंत हा कंटिन्यू चालू राहील.
मोर परळीपत जायला खूप वेळ लागणार आहे, म्हणजे जवळपास एक वर्ष बी जाऊ शकताय.
हा, एक वर्ष जाईल.
काम भरपूर बाकी आहेत ना तिकडं?
भरपूर काम बाकी.
वडवणीपर्यंत जायला किती दिवस लागू शकतात किंवा किती महिने लागू शकतात, की 6 महिने लागू शकतायत का एक वर्ष लागू शकताय की एक महिना लागू शकताय?
1-1.5 महिना लागू शकतो.
वडवणीपर्यंत जायला?
हो.
नवीन रॅक घेऊन गाडी येणार का नेमकं काय डायरेक्ट?
नवीनच. आता बीडपर्यंत इलेक्ट्रॉनिकचं काम झालं ना, मग राहिलं काय विषय वडवणीपर्यंत.
हां. हां.
तिथून पुढे तर तिकडून बरंचसं काम होत आलेलं आहे. ते महिना 15 दिवसाचा खेळ आहे एक. आणि सगळ्या यंत्रणा तिथं टाकल्यानंतर ते क्लिअर होऊन जाऊ शकतं.
आता वडवणी, बीडपासून तर वडवणीपर्यंत काम चालू आहे एकदम गतीने. जुनी पटरी टाकायचं काम चालू आहे, खडी व हापरनी खडी टाकायचं काम चालू आहे.
हो, हो.
आता नवीन जे रॅक घेऊन गाडी येणार ती कधी येणार? वडवणीपर्यंत कधीपर्यंत जाणार?
1 एप्रिल नंतरच येईल.
ते बी का?
हो, हो. एकदा गाडी सुरू झाली ना, मग ते रेक आणणार, पॅसेंजरचे सुरू राहणार, सगळ्या गाड्या सुरू राहणार. हा.
की बीडकरांच्या खूप इच्छा आता की डेमो तर चालू होईनच, बीडपासून मुंबई पुणा पर्यंत गाडी चालू होईन का?
हो, नगरला तर गाड्या चालूच आहेत ना.
नाही, डायरेक्ट बीडवरून.
डायरेक्ट बीडपर्यंत, बीडवरून नगर, नगरला तर चालू, नगर तर चालूच आहे ना सध्या.
नगर तर चालू आहे.
ही गाडी जाणारी नगरहूनच जाणार आहे ना.
जनतेचं काय आहे, बीडवरून बसलं की डायरेक्ट आपल्याला मुंबई पुण्याला जाता आलं पाहिजे बीडवरून.
हो, काहीच अडचण सुटणार, सुटणार.
अशा गाड्या सुटत्यान का? हा, मग हे मित्रांनो, आत्ताच आपण ऐकलं असन की इदाले आपण एका कर्मचाऱ्याला विचारलं की गाडीच्या विषयी, की गाडी कधी येणार आहे, ती त्यांनी सांगितलं आपल्याला एप्रिलपासून गाडी चालू होणार आहे म्हणून असं.
काहीच अडचण नाही.
मोरल्या महिन्यात एप्रिलपासून गाडी चालू होणार आहे की 15 ते 20 दिवसाच्या आतच बीडपर्यंत इलेक्ट्रॉनिकचं काम पूर्ण होईन असं, की डिझेलवर गाडी आणायला परवडत नाही बीडपर्यंत, की त्यांना इलेक्ट्रॉनिकवरच गाडी चालू करायची बघा.
इथपर्यंतच काम झालेलं आहे बघा मित्रांनो, बघू शकतात इलेक्ट्रॉनिकचं. आणि इथून बीडपर्यंत बाकी आहे बघा. इथं क्रॉसिंग आणि ते आहे बघा सगळी, बघू शकतात. आणि इलेक्ट्रॉनिकची बी चाचणी एक होणार आहे बघा लवकरच. चला मित्रांनो, भेटू दुसऱ्या हेडोमध्ये लवकरच, की परत आपण लवकरच हेडो टाकणार आहेत बघा मित्रांनो, त्याच्यात पूर्ण माहिती दिली जाईल. भेटू दुसऱ्या हेडोमध्ये लवकरच. धन्यवाद, धन्यवाद.